सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Ratnagiri सिंधुदुर्गमधील जनता आणि स्वाभिमानचे कार्यकर्ते पेटून उठलेले आहेत. त्यामुळे माजी खासदार निलेश राणे दीड लाखांच्या मताधिक्यानं निवडून येणार असल्याचा विश्वास स्वाभिमानचे लोकसभा मतदारसंघ सचिव विशाल परब यांनी व्यक्त केला आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
बेचाळीस मतदारसंघासाठी जोरदार घमासान सुरू झालेला आहे. सकाळी बरोबर सात वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. आपण बघतो मी आहे कुडाळ तालुक्यातील वाडोसमध्ये स्वाभिमानच्या बूथवर फार मोठी गर्दी पाहायला मिळते. स्वाभिमानच्या कार्यकर्ता मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो. मात्र याच ठिकाणी दुसरं जे बूथ आहे शिवसेनेचं कुठच्याही कार्यकर्त्यांचा या ठिकाणी संपर्क दिसत नाही. या ठिकाणी विशाल परब यांनी माणगाव खोऱ्यामध्ये मोठी कंबर कसलेली होती. तब्बल तीस हजाराचं मतदान असणाऱ्या हा माणगाव खोरा हा निर्णायक ठरणार आहे. कोणाच्या पाठीशी राहतो हे पाहणं उत्सुक ठरणार आहे. बूथवर फार मोठा उत्साह पाहायला मिळतो स्वाभिमानचा. आपल्यासोबत आहेत विशालजी परब. विशालजी, काय सांगाल, उत्साह फार मोठा आहे, कार्यकर्ते सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली, काय प्रतिसाद मिळतोय?
आजचा हा राणेसाहेबांचा कार्यकर्ता पेटून उठलेला आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीची जनता पेटून उठलेली आहे. आज राणेसाहेबांची कोकणाला गरज आहे हे सगळ्यांना समजलेलं आहे. आज शिवसेनेची परिस्थिती बाजूला बघितलात तुम्ही, आज त्यांच्याकडे पदाधिकारी नाही, कार्यकर्ते नाही, आज बूथ पण लावू शकत नाही, अशी यांची परिस्थिती आहे. त्यामुळे निलेशजी राणेसाहेब दीड लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार ही पूर्णपणे आमच्या सगळ्या लोकांना खात्री आहे आणि स्वाभिमानचा कार्यकर्ता आज पेटलेला आहे. भाजपचा जो सपोर्ट आहे तो आम्हाला जरी ते प्रत्यक्षात नसले तरी अप्रत्यक्ष त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आम्हाला चांगल्या प्रकारे आहे. आणि भाजपबरोबर शिवसेनेचे नाराज जुने सैनिक आहेत त्यांचासुद्धा आम्हाला सपोर्ट आहे. बऱ्यापैकी या माणगाव खोऱ्यात कुडाळ मालवणमध्ये वचपा काढण्यासाठी सगळी लोकं सज्ज झालेली आहेत. बघा, सगळीकडे मीडियावरती आता चालू आहे की विनायक राऊत हे गुंडांना घेऊन आले सिंधुदुर्गात. आज त्यांच्याकडे ही सीट पडणार ही त्यांना समजलेलं आहे. आणि शेवटचा पर्याय म्हणजे दहशत. हा थंड दहशतवाद नाही, डेंजर दहशतवाद. पालकमंत्री खासदार विनायक राऊत आणि वैभव नाईक या दोघांनी चालवलेली ही गुंडशाही आणि ही वैभव नाईकांच्या हॉटेलवरची घटना आहे रात्रीची, आणि ह्याचा आम्ही निषेध करतो. ही शांतता या सिंधुदुर्गवासियांना पाहिजे. ही शांतता घालवण्याचं काम हे शिवसैनिक करत आहेत.
आम्ही नव्वद टक्के जवळजवळ मोऱ्यामध्ये आम्ही अ, मतदान घेणार राणे साहेबांसाठी. आणि येणाऱ्या स प्रत्येक निवडणुकीत हाच आमचा फॉर्म्युला असेल की शिवसेना शिल्लक ठेवणार नाही, हा आमचा प्रयत्न चालू आहे, तो कायमस्वरूपी चालू राहणार.
नाही, ह्यावेळी लोक लोक पेटून उठले, लोकांना समजलंय राणे साहेबांची गरज आहे. माणगाव खोऱ्यातील जेवढे बूथ आहात तुम्ही प्रत्येक बूथवर बघा की स्वाभिमानची गर्दी आहे. ह्याचं कारण असं आहे की लोकांना वैभव नाईक, विनायक राऊत यांनी गेल्या पाच वर्षात फसवलेलं आहे. कुठलंही विकास काम न केल्यामुळे माणगाव खोऱ्याची जनता ही कुडाळ तालुका मालवण तालुक्यातील जनता ही राणे साहेबांच्याच पाठीशी आहे. नाही, मागच्या पाच वर्षापूर्वी जी फसवणूक करून राणे साहेबांना पाडण्याचा प्रयत्न केला होता त्याचा वचपा काढायचा एकच कार्यकर्त्याने ध्यास घेतला. ह्या टाइमला तो वचपा नक्की काढला जाणार.
आमचं असं म्हणणं आहे की रत्नागिरीमध्ये आम्ही आज पन्नास पन्नास टक्केच्या आसपास जाऊ, कदाचित लीड पण तिथे मिळेल. आणि सिंधुदुर्गमधली जी परिस्थिती आहे की चांगल्या प्रकारे डेव्हलप करायचा कार्यक्रम आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
पण बघतोय सकाळचे साडेआठ वाजलेले आहे. स्वाभिमानच्या या बूथवर वाडोसमध्ये फार मोठी गर्दी पाहायला मिळते. स्वाभिमानने फार मोठी कंबर निलेश राणेंसाठी कसलेली आहे. विशाल परब यांची ताकद माणगावकरांसाठी लागलेली पाहायला मिळते. अं, प्रत्येक घरामध्ये जाऊन जे आहे मतदारांना आणण्याचा प्रयत्न केला जातोय. निश्चितच माणगावकर कोणाच्या पाठीमागे राहणार आहे, उत्सुकतेत राहणार आहे. सकाळी सातला मतदान प्रक्रियेला सुरुवात झाल्यानंतर अ, निश्चितच जरी अ, कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे, ह्या उत्साहामध्ये कार्यकर्ते मोठ्या संख्येने मतदारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. निश्चितच माणगावकर कोणाच्या पाठीशी राहतं हा भाग निर्णायक निश्चित ठरणार आहे. मात्र तुर्तास तरी स्वाभिमान जे आहे, स्वाभिमानच्या बूथामध्ये या माणगाव खोऱ्यामध्ये काही गर्दी पाहायला मिळते. कॅमेरामन बंटीचा भरत चित्र, सिंधुदुर्ग लाईव्ह, माणगाव.